आ, ए आई, ए आई, उठ, कवर झोपातीस ए.
काय रे?
उठ की इथं बघ कसला आंबा आणला उगा उन्हाच्या किरपाऱ्यामध्ये.
माणूस वरसक पडलं तर पडून देत नाही तर ह्याच्या लाक्या तालक्यात असतात कशाच्या बी.
हम्म, हम्म. अगं एकटी कशी खायलीच आहे भिकारी होणी.
खाय गिळ.
<laughs> कशाला कापलंय मग खायला नाही तर?
सगळे लेकराचं ना का उठ उठ की आंबा खा. अगं लशी आणली,
मी नसेल लागत. ए चला रे आंबा खायला.
अरे पडू द्या जरा माणसाला उन्हा तानाचं जरा.
अगं लसी आणली का प्यायला ताकन लसी
आणि नसल्यावर पुन्हा
नसल्यावर पुन्हा ऋतूच्या तोंड हाणायचं नुसतं किरडावणी.
अं, माझं काय मग तुम्ही म्हणायला लागलो माझं काय?
नाही, उठ उठ आंबा खायला उठ. बघा हो काही आंबा असा कापलाय मी हो. हे असं असे मेहनत करून मी असं केलंय ना आता हो.
मी आंबा आणून
आता तर साधी मेहनत लागली
ह्या बा
देते म्हणूनच खाताव,
असेल का?
हा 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 त्याचं पडतं एक एक.
कळलं का?
हा
मी आंबा आणून देते म्हणूनच खाताव.
माझ्या अंगाला कस तरी व्हायला ते चरचरा कापायला लागलंय तर ते चरचरा का व्हायला लागले ते.
हा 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 हा.
माणूस पडलाय उन्हा तानाचं तर उग उग त्याचा दारपडा आरपडाच उठलाय.
असं मीठ टाकायचं असतंय असं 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 असं.
कुठं आहे लसी?
लशी दुकानामध्ये
<laughs>
आणायची का लशी? थांब. अमर जेवण झालं की बालुड्यान तुझा गाडीवर आणि चार लश्या
तुमच्या पैशाची घेऊन या.
नाही देतो ना मी. चार लश्या दोन ताकाचे हे घेऊन डबे मोठे मोठे.
किलो किलो का?
हम्म.
वीस वीस रुपये वाले व.
नाही ना पन्नास पन्नास वाले संध्याकाळचे भागत आहे.
तवर राहील का माय संध्याकाळपर्यंत? आता तर बघा.
त्याच्यातच भाकरी चोरून खायचं आणि झोपायचं.
मी रात्रीची वाट बघत बसले होते त्याचीच रात्री,
तुमचं झालं का नाही जेवायचं? तासभर झालं जेवायला लागलास तू तास.
कशाची?
त्या रात्री ताकाची.
हा तिकून जाऊन अजून भाजी आणून खाली जाऊन अख्खी माशाची भाजी संपवून तिकून अजून वहिनीकडून जाऊन
हा लेकराला किती
मग
भाजी आणून भाजी खायला
होईल
आता त्या खायला किती जण आहेत?
लागले.
तिघ जण आहेत की संडे.
नुसते पिस पिस होते वर
ती
अरे पुन्हा
भाजी
काय
दाताला काय बाबा ना किती माशाची भाजी होती, अख्खं पातेलं भर माशाची भाजी होती.
उन्हानं भूक लागली आहे, कपडे धुवून.
काम करताना म्हणत नाही ती करू नका, राहू द्या, खा बसा.
कपडे धुवून नाही लागली भूक त्यांना, त्यांना आंघोळ करून पोहून भूक लागली.
हा कशाला लागले? मग तसं तर कोणाला बी होतंयच की.
काय मोटरी ना माझी आली आंघोळीला.
भडभडच पाणी
तुला मगाच बोलवलं
भया.
तशी मजा येते का
होतं इथं.
किलोक्सा
पुण्याला?
ए अमर,
किलोक्सा तर मळ निघालाय.
हा पुण्याला मजा येते का पुण्याला अशी?
आता कुठं तुमची मान मला गोरी दिसली माहितीये का धने गावामध्ये आल्यावर आंघोळ केल्यावर. आता
तिथं आहे की
तिथं कोणी चोळीतच नाही हो.
आल्याबरोबर काळी करकंड होती.
तिथं काय लेकराला उठलं की आपल्या गाडीवर निघायले पार्सल घेऊन, लगे लिफ्टनं जायचं वर, लगे टी लगे पार्सल द्यायचं, तुम्हाला निहाळायचं, निघाली उड्या.
आंघोळ कोणी घातली? आंघोळ कोणी घातली?
<laughs> मध्याच घेतलं का?
आता निळल्याशिवाय काय पर्याय नाही, दुसरं काय करू शकत नाही.
मध्याच घेतलं.
मग त्याचं घ्यावं लागेल ना आम्हाला.
अशा अशा सांगू का?
जानो भात लय खाऊ नका, रात्रीचा भात आहे त्या.
जानो भात राहू दे नको.
हा भात नाही का घेऊ ते बा ताज्या माझ्या ताज्या एवढ्या मोठ्या भाकरी आहेत,
अगं भाकरी एवढ्या मोठ्या केल्या का?
नाही, दोघांना भाकरी खाल्ल्या आता.
एवढी मोठी भाजी आहे, ती खावं कचा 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 कचा.
भाकरी एवढ्या मोठ्या केल्या की मी काय संपल्या?
आपण लोणचं आहे तिथं, लोणचं आहे पुन्हा ती वांग्याची भाजी आहे.
हो हो, ऐक ऐक,
बघू दे मला दुर्डी अशी कर बरी, दुर्डी कर अशी बरी मला भाकरी का नाही बघू दे.
नाही आलंय गायला, गायला आलंय.
आम्ही तीन भाकरी खाल्ल्यात, एक दोन सोडून.
मग भाकरी
जवळदार जवळ दाखवून दाखव.
तिला तिघाला तीन लय झाल्या का?
ए बाई, मी नाही खाल्लं.
मग भाकरी अजून असेल तर भाकरी खा ना.
नाही बाई, रसच नाही ना पण.
कशी संपल्या म्हणायला लागली
मासे टाक नुसते सोल आता.
बघा त्यांनी अख्खं चाटून पुसून सगळं क्लिअर केले, पातील भगुने कडाया दुरड्या.
मासा आपलं
मासा खा मासा पिस पिस.
केल्या सगळ्या दुर्ग्या आणि हे घाट पारड्या.
नुसतं आता पिस पिस आ, सगळेच कशाला टाकले जानू?
कुणी खाणार नाही. आता आता हे बघा र आकल्या.
अगं लेकरं खाते ना या.
बघा ह्यांची माझ माझा ह्यांची दुपारच्या पार. ए बालुड्या, अरे बावड्या माग हो ना, माग हो ना, पडशील ना. माणूस बसले आंबा खायला लागले. हो का असा आंबा खायचा हो का मंडळी वा.
एवढी तिघे तिघे खाल्ल्याने संपून जाईल की रे, वाटोळं होईन.
बघा हे आता आमचं उन्हाळ्याचा दिवस चालू आहे, सगळीकडेच ऊन भरपूर आहे.
आता दोन या.
मला जमत नाही.
जरा उन्हाची थोडीशी काळजी घ्या.
जमत नाही तुला?
जरा मागून ला बाबा.
तरी एका लेकरानं खाल्लं एका
खाऊ दे.
उन्हाची आपापल्या लेकरा बाळाची स्वतःची काळजी घ्या, कारण ऊन एकदम जबरदस्त ऊन चालू आहे सगळीकडेच.
बावड्याला नाही खायचं अजून पण. दादा अंकल काय करायचं?
बरोबर नाही?
तो बावड्या जातो तू धोका दे.
हो बाबा मला काय
लहान लेकराची विशेष काळजी घ्या, त्यांना पाणी पाजत राहा थोडं थोडं, कारण ऊन इतकं डेंजर आणि खतरनाक ऊन आहे ना.
दाद्या,
आमचा संघ कारा तर रात्री चार पाच वेळेस उठून उठून पाणी पिते आणि मांडीवर येऊन झोपते.
झोपते. हा त्याला म्हणते संघ करा.
<laughs> सारखं पाणी पिते.
आणि आमच्या आईला नाव बिन फिकीर तिकडे जाऊन झोपत येत, लेकरापाशी नाही वाटत त्यांना झोपायचं नातू म्हणून बिन फराक.
उठतय उठतय पाणी पितय बाहेर मान पितय.
मला वाटत नाही नातू आहे गडे, नातू बापाशी कधी झोपत जाऊ.
काय मला
नातू नातू नातूच हाय ग माहिती.
जानवर काय
मी आंबा आणून मला आंबा देता का नाही तुम्ही?
का पाडताल फिपताल बघा आंबा.
अगं मरणाचा खाल्लास की बाबा डसाळीवर मगा.
ए बाबा एकच खाली की फोड नसती एवढी
पोरग उठले का बघ जाऊन मध्ये एकदा.
नाही हाय तर जवळ.
जानूला दे.
मला काय नको, एक मोठी अशी फोड काढून द्या माझ्या मी खाते जाते घरात.
तर बघा मित्रांनो, खरंच इतकं भयानक ऊन आहे, जबरदस्त कडक ऊन आहे.
अरे एवढं तिथं
आणि आम्ही मस्त
हो
कापलं तिथं
आमच्या घराच्या समोरच एकदम मस्त रोज बारा साडेबारा वाजता सावली येते एकदम गाढ. आणि या सावलीखाली बघा आमच्या ह्या तीन बाजा आणि आमच्या संपूर्ण फॅमिली, आमच्या इथं जेवण, इथंच आराम, इथं थंड पिणं, इथंच आलेलं आईस्क्रीम, कुल्फी, इथं मस्त बसून ह्या वातावरणामध्ये आमची संपूर्ण फॅमिली, आमचा रोजचा हा काय दिनक्रम रोज नसे आमची रोजची अशी डेली, रोज आंबे आणणं, रोज
दिनक्रम दिनक्रम
खाणं
लस्सी, गारीगार, गावाकडची गारीगार.
पण चांगलं चुंगलंच खाणं,
तर पाठी मागाशीच येऊन गेली गारीगार. हा
पण चांगलं चुंगलंच खाणं.
हा चांगलं चांगलंच खावं लागत ते आम्हाला.
आम्हाला जमत नाही तसलं काम.
आम्हाला शिळ आम्हाला शिळ पाक जमतच नाही. आताच आईने हो का मरणाचं खाल्लं लगेच कुल्फी खाल्ली, तरात लांबून दिली लगेच, तिला तर झोपीला काही दमच नाही तुम्हाला सांगतो. आणि हे बघा, हे आमचं एकदम प्रशस्त वातावरण, प्रशस्त ठिकाण, आमच्या
लय छान लागली बाबा कुल्फी.
घर सारखं नाही.
घरासमोरचं फ्रंट टू फ्रंट.
आलं इथे एक झाड असतं तर.
हे कसं वाटतंय कसं नाही, झाड जरी नसलं
आंब्याचं
हा
तरी झाडाची गरज काय आहे? झाडं बघा ना किती आहेत, अख्खे झाडं झाड आहेत. इथं झाड नसलं म्हणजे काय झालं, झाडापेक्षा भारी सावली वाटत.
आमच्या गावाकडं प्रत्येक घरापुढे चार चार आणि पाच पाच झाडं असणार.
आणि आमच्या धनेगावात कमी झाड आहेत का? बघ काय अख्खं गच्च भरलं झाडानं.
कमीच नाही. लग्न झाल्यावर पप्पाला म्हणलं होतं मला कुठं डोंगरात नेऊन टाकले तुम्ही.
हे डोंगर आहे,
<laughs> मला तसं दिसत होतं येताना रानातून.
अग एवढं मोठं धरण आहे की मांजरा धरण, अठरा गेटचं धरण आहे.
अहो तिथं केव्हा तरी लक्ष केलंय
अख्ख्या पंचकृषीला पाणी, अख्खा पंचकृषी जाऊन बघ कशी हिरवळ आहे अशी शालू पांघरल्यासारखी.
नुसतं हिरवगार. मला घरात दिसेना कोणी कुणाचे.
म्हणे की डोंगर हिला कुठून दिसला हो डोंगर? इथून लगेच सात किलोमीटरवर लगेच आंबाजोगाईचं हवे लागत आहे गाब दिशानी.
अहो
कालचे उस्मानाबादचे माणसं किती नटायले होते भागाला ह्या
हिरवगार दिसायला हो,
मग पाणी
नुसतं
पाण्यामुळं
कसलंय?
हिरवगार दिसायला. म्हणलं घरच नाही तर पप्पा म्हणलं तिथं दवाखाना नाही
पाण्यामुळं.
लोक म्हणतात बीड जिल्हा दुष्काळ जिल्हा, दुष्काळ कोण म्हणलं दुष्काळ जिल्हा आहे?
घर नाही.
माझा जिल्हा एकदम तगडा जिल्हा आहे बीड जिल्हा.
दुष्काळ गेला अजिबात नाही.
कुठंच ना हिरवळ, फक्त ह्या गावाला आहे धनेगावला.
काय सगळीकडे हिरवळ, आख्या पंचक्रोशीमध्ये हिरवळ, काय बारीक तळ आहे वय.
सगळे आमच्या गावात आता सगळे पाणी आहे मरणाचं गंगाचं.
आता तुमच्या इथं गंगा आहे की मग गंग गंगेला
हं.
तुमच्या इकडं तुला भारी वाटते भया ते देवापासलं, आणि त्याच्या मागे ते नदी नाही का?
सगळं अख्खं गाव झोपलेलं असेल आता तिथं.
हो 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 त्या झाडाखाली
<laughs> अख्खं गाव झोपलेलं असेल त्या.
वालोड्या सगळे कोण असं घ्यावं लागतं रे, कोण बोलायल्यावर हे करायल्यावर ते करायला एकाच ठिकाणी उभं राहून जमत नसते.
माझीच पाठ दाखवायला लागला.
धरून आणल्यावर काय दाताडा काढायला साजून बघत्याचे दात काढू काढू. किती वेळा सांगितलं कॅमेरा हलू नको म्हणून.
घामपुसा.
लय घाम येतोय त्याला खरं येते खरं.
भया ओ भया आई ते ते पट्टी मॅन कसं होता?
हा सगळीकडे लावायचं असतं, कोण कोण बोलायला तिकडे कॅमेरा फिरवायचा इकडे तिकडे. अरे कवर तुला शिकवायचं आता बालोड्या, कवा तुला शिकायचे नेमकं?
हाय, मला लय
हा का?
घाम येतो रे लय लेकराला.
बरं अंगावर टायल बी दिली की तुझ्या एवढी मोठी.
तो कधी
लाव आता माझ्या मस्तकावर.
काय त्याने आपली नवरदेव गुंडाळल्या गुंडाळली.
आता मी तुला आता कॅमेरा तुला चेंज करायला सांगितलं, लाव माझ्या मस्तकावर.
नमस्कार मित्रांनो.
मला लय आठवण येते वय भया, नाव जरी आलं का त्या व्यक्तीचं आधी ती पट्टी आठवते मला.
कशाची?
तुम्ही ते फोटो काढलेले सेल्फी
नमस्कार मित्रांनो, तर बघा हे आमचा रोजचा दिनक्रम. रोज असंच प्रशस्त वातावरणामध्ये बसून आम्ही जेवण करतात आणि रोज माशाची भाजी झणझणीत.
उन्हाळ्यामध्ये मासे जास्त खावणी लागत येते, चिकन जास्त खावणी लागत आहे, चांगलं चुंगलं खावं लागत आहे.
बोकडाचं मटण, बोलायचं मटण असं सगळं.
हं बोलाई पुन्हा तिकडं आपल्याला सिंहगड रोडला जावं लागत आहे, तिकडं शर्ट आणायला, पॅन्ट बदलायला.
कपडे चेंज करायला, शर्ट करायला जे जायचं ते दोन दिवस लापताच.
अलीकडून लगेच राजगड आहेत, लगेच अलीकडल्या कॉर्नर एक कॉर्नर मध्ये टाकलं की राजगडला तिकडून पुन्हा पॅन्ट बदलायला जावं लागते.
हा भया आतापर्यंत होत ते जायचं,
पुन्हा स्पेशल बोलाय खायला तिकडे पाणी शेतकडे जावं लागत आहे.
हा?
आता सहा तारखेपासून सगळं बंद.
का
सहा तारखेला काय भया?
मला आता टेन्शन आलं, लग्न झाल्यावर बोंबलत फिरायला जमते का नाही की, तेव्हा टेन्शन येते.
तिथं म्हणाले की सगळं प्रतापगड सिंहगड चपलन बुटन सगळं गेलं जिकडे तिकडे.
त्यासाठी लग्नाच्या आधीच फटुस्त मेहनत करायला लागते, फटुस्त मेहनत. तेव्हा मग असं आलिशान बसून खायला फिरायला कुणी अडवीत नसते बाबा. आपलं कसं जीवन आहे, निघाले पुण्याला की निघाले मुंबईला की निघाले गोव्याला की निघाले महाबळेश्वरला.
नाही सपनवाडीला
बस झालं तुमचं सगळं सोपानवाडी कोपानवाडी.
लग्नाआधी मेहनत करायची, दणकावून मेहनत. तुम्ही करा लागला लागला नंतर मेहनत, पण ती चुकीची मेहनत करायला लागला तुम्ही गाईला आल्यावर मेहनत करायला.
राहायला आल्यावर
महाबळेश्वरला चला एकदा.
बघा आता आईला इच्छा झाली महाबळेश्वरला जायची. मित्रांनो या ठिकाणी जर तुमच्याकडे जर तुम्हाला जर वाटत असेल की आमच्या आईनं महाबळेश्वरला जावं, आणि मित्रांनो माझी सुद्धा खूप इच्छा आहे महाबळेश्वरला जायची, पण मित्रांनो माझी सध्या लय अडचण आहे. म्हणजे मला काय माझ्या मागं सध्या लय कामाचा लोड आहे. तुम्हाला वाटलं का पैसे पैसे मागेल? हां छे छे तसलं काही होणार नाही आपल्या आयुष्यात.
तसलं नाही, तसलं चुकून सुद्धा नाही होणार कधी.
हां थोडीसं माझी अडचण आहे जरा. मला आता ती जानूला एक फिल्म भेटली, त्या फिल्मचं जरा थोडासा राडा रपाटा माझ्या मागे चालू आहे. मला एक दिवस घरी बसायला वेळ नव्हता. आता पण कपडे बिपडे घालून बसले, मला आता पण जायचं थोड्या वेळामध्ये. आणि विशेष म्हणजे आमचा भावड्या भावड्या लावऱ्या एकदा कसं तर तोंड करून दाखवतो सात नेऊन इकडे घेऊ काकडा सावनी होऊन.
अरे नेमकं
सकाळी बालुड्याला हाणल्यावर बालुडे काय म्हणला तो, ते चटकून लागल्यावरती काय म्हणला,
हम्म? हे अण्णा ऐके त्याला मी ते रुमाल नसतं का सपकून असं कर, त्याला दोनदा तिथं लागला काय नसते होत मला मला अं, मग एक चटका तर बसला बरोबर हे अण्णा.
काय नाही वाटलं.
अरे सगळ्या लावी जरा हसायल्यावर सगळे तोंड दाखवी जा हे अण्णा.
ए वा अण्णा. होय, मी तर लय हसले होय.
बघ इथं तोंडावरच न्यायला.
म्हणलं लागतंय बा म्हणलं, ऐकलं नाही, त्याला वाटलं चेष्टाच करायला काय की, जेव्हा लागलं जेव्हा अंग
चला
बरं आता चला राहू द्या, आता पडू द्या माणसाला उलस उन्हा तानाचं, जरा घेऊ द्या जरा माणसाला आराम
चोरून घेतलंय म्हणताय.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं हा आमचा छोटासा मिनी ब्लॉग आमच्या घरासमोरचाच आणि आमचं हे
खाल्लेल्या कुटक्याचा.
धनी भाई
वातावरण, आमच्या हे बाजा आणि झोपायला पण संध्याकाळी आम्ही इथंच बाजा वगैरे टाकून असतो. मस्त पाणी मारायचं खाली, छानपैकी फॅन लावायचा, मस्त आम्ही इथं झोपतो. इथं जेवण वगैरे सगळं आमच्या इथं असते. तुम्हाला हा सगळा आमचा हे वातावरण हे कसं वाटलं कसं नाही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
इकडं लावलं.
आणि जर कुणाला समजा उन्हाळ्याच्या कुरवाड्याच्या पापड्या, बाजरीच्या, ए थांब जरा, कुरवाड्या पापड्या, बाजरीच्या पापड्या, चिप्स जर खायची इच्छा असेल तळून आईच्या हातचे सगळं स्पेशली रेसिपी झालेले ऋतुजानं आईनं मिळून दोघींनी मिळून ते केलेले.
हो का मंडळीनो, आम्ही का नाही हो हो सगळं केलं, या खायला कोणाला यायचं असेल तर.
आणि आंबे बिंबे जर खायचे असतील
येत बी नाहीत कोणी तर काय,
बघता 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 किती भूक लागली होती रे.
उन्हाळ्यामध्ये आंबे पण आमच्याकडे स्पेशल आहेत, भरपूर आंबे आहेत, हापूस
खाल्लंस का?
किती जीव तोडून
म्हणताल सगळे जे पद्धतीचे
अर्ध
सांगावं या म्हणून.
आंबे खायला, आंबे मस्त खायला या, लोणचं बिनचं येणार असेल तर नक्की या.
खाल्ला असतं र, काय होईल? पाणी पाणी होईल नुसतं अंगात.
सगळ्या धन्यवाद. लाईक फॉलो सपोर्ट करायला विसरू नका.
आणि तेवढं सांगायला लागलास,
हम्म.
गुडूक गुडूक नाही रे.
या दोघीने केलं ना, आम्ही काय नुसतं गोट्या खेळत होताव का? आम्ही थापलं, आम्ही टाकलं, आम्ही सगळ्या पापड्या हे काढल्या, सगळं आम्ही करायचो, नाव फक्त त्या दोघीचा पुढे.
उरलं आहे ना रे यार, उरलं आहे ना.
लहान लेकरायचं एवढं मायने ठेवीत नसते कुणी.
हो का मंडळीनो, आम्ही का नाही खाताव पिताव दिवसभर इथंच, रातभर
बाबा
दोन बाज्या ना ना भावड्याने तिघांना सोबतच राहायचं.
इथंच, सांच्याला बी इथंच मडे पडल्यावानी पडत आव.
नाही, हे नाही दोघ
हम्म.
आम्ही काय घरात जात नाहोत, येत नाहोत, काय नाहोत.
आम्ही नाही, हे हे चोरते बुट
आमची ठाई बशीची जागा हीच.
ओके धन्यवाद.
होय,
धन्यवाद.
सबस्क्राईब करायचं राहिला असेल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.
ह्याच्या तिकडचे लोक चोरायचं.
धन्यवाद.
पाचशे रुपये चोरले.
सगळं करायला काही विसरू नका.
तुम्हाला शंभर शंभर देतो ना खर्च आहे पुन्हा.
कट करा.
हम्म.
याला विचार.